हॅलो, हाय, नमस्कार. तर हे लाडू खाते मी तो कशाचा आहे, तर चला तर पाहूया हा लाडू कशाचा आहे. तहान भूक लाडू तर कशाचा बनवतात तहान भूक लाडू, चला पाहूया. आणि व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया रेसिपी वेळ न घालवता. सर्वांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे खेड्याकडची मुलगी. तर आता तहान भूक लाडू म्हणजे काय, तर साधे सोपं आहे, काही जास्त अवघड नाही. तर इथं पाहू शकता मी उरलेल्या ज्या चपाती म्हणजे पोळी आपण म्हणतो चपाती होती, तर त्याचं फेकून म्हणजे शिळा जरा तर आपण फेकून देतो. तर मी सकाळच्या ज्या चपात्या होत्या त्याचं मी बनवलेलं आहे. तर कसं बनवायचं ते चला पाहूया आपण. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि खूप पौष्टिक आहे आणि ह्यालाच बोलतात तहान भूक लाडू. तर तहान भूक लाडू म्हणजे काय तेही सांगते तुम्हाला मी. तर व्हिडिओ जो आहे तुम्ही लास्टपर्यंत पहा तर तुम्हाला समजेल तहान भूक लाडू म्हणजे काय. तर चपाती आहे, तर इथं चपातीचा मी पहिल्यांदा तुकडे करून घेतले. तुकडे केल्यानंतरला त्याचा मिक्सरमध्ये बारीकसर असा चुरा करून घेतला. त्याच्यानंतरला गूळ जो आहे तो किसून घेतलेला आहे. तर किसून घेतल्यावरती गूळ आणि चपातीचा जो चुरा आहे तो पहिल्यांदा पूर्ण छान असा हाताने स्मॅश करायचा आहे, म्हणजे हाताने चूर्ण चोळून घ्यायचा, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. कारण का जेव्हा ते एकजीव होतं तेव्हाच तो गुळाचं जे आहे ते पाणी होऊन आपल्या चपातीला छान असं घट्ट असा गोळा बनला जातो. तर मी आता हे छान असं मळून घेणार आहे, म्हणजे मिक्स करून घेणार आहे. कारण का गूळ कधी कधी खडा जर राहिला तर दाताखाली लागतो असं काही नाही, पण तुम्ही जर किसून घेतला तर नाही लागत, पटकन होऊन जातं. आणि त्याच्यानंतरला आपल्याला हे जे आहे तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. समजा तुम्ही कुठं प्रवासात गेले, तुम्हाला भूक लागली, तहान लागली, तर तुमच्याजवळ जर काही नसेल तर तुम्ही हा लाडू जो आहे खराब वगैरे होत नाही. लाडू हा बनवून घेऊन गेला, लहान मुलांना सुद्धा दिला तरी पण खूप छान आहे आणि पौष्टिक आहे. याच्यापासून काही नुकसान वगैरे होत नाही कोणालाच. तर तुम्हाला भूक लागली किंवा तहान लागली तर तुम्ही पाहू शकता, भूक लागली तर चपातीने आपली भूक जाते आणि गूळ जो आहे ते आपली तहान भागवते. समजा बघा उन्हातून जर आपण कधी आलो आणि आपल्याला जर तहान लागली, जर आपल्याकडं पाणी नसेल तर आल्या आल्या आपण थोडासा तोंडात गूळ टाकला तर आपली तहान ही नमवते, म्हणजे थोड्यापुरती का होईना तहान जी आहे थोडी शांत होते. तर म्हणूनच याला बोलतात तहान भूक लाडू. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट्स करून, आणि तुम्ही पण अशी बनवता की नाही ते पण मला सांगा.
लहानपणी आम्ही हे खूप खाल्लेलं आहे, कारण का लहानपणी आम्हाला असं काही आत्ता जे मुलांना भेटतं ते काही आम्हाला पहिलं कधीच भेटलं नाही. त्याच्यामुळं आम्हाला हीच म्हणजे हे जे आहे हे खूप पौष्टिक आहे आपल्यासाठी. तर पाहू शकता मी पूर्ण चुरा म्हणजे पूर्ण मिक्स करून घेतले, फक्त चपातीचा चुरा आणि गुळाचाच केले. तर आता याच्यामध्ये मी तूप टाकणार आहे. तर तुम्ही कोणतंही तुमचं घरी गावरान असेल तेही टाकलं तरी चालेल, कारण का तूप हे सुद्धा शरीराला खूप छान आहे. पहिल्यांदा आम्हाला तूप नाही भेटायचं तर आम्ही तेल वापरायचं, आता सगळं भेटतंय म्हणून तुम्ही तूप वापरलं तर लहान मुलांना सुद्धा खूप छान आहे ते. आणि मी हे जे आहे ही रेसिपी जी आहे तहानभूक लाडू, हे माझ्या मुलीला मी कधी जराशी भाजी वगैरे नसेल तर मग मी हे तिला देत असते. तिला खूप आवडतं, कारण का तिलाही पहिलं हे काही माहीत नव्हतं, तिला ती खूप आवडीने खाते ही आणि हे तिच्या शरीरासाठी खूप छान आहे. तुम्ही जे मॅगी वगैरे कधी देत असाल फूड तर ते देण्यापेक्षा तुम्ही हे दिलं तर खरंच खूप छान आहे. दोन मुलं जेव्हा एक चपाती खात नाही तेव्हा तुम्ही हे दोन चपात्या चुरून दिल्या आणि दोन लाडू दिले तरी पण मुलं एका चपातीऐवजी दोन चपाती नक्कीच खातील आणि नक्कीच करून पहा. आता बघा तुम्ही त्याच्यामध्ये तूप टाकल्यावर ते परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये परत काही टाकायचं नाही, वेलची पावडर वगैरे काही टाकू नका, कारण का वास येतो त्याचा. फक्त असं तीनच साहित्यापासून बनवा आणि बनवून पहा आणि खाऊन पहा. तर आता हे तुमच्या आवडीनुसार तुमच्या मुलांना जेवढा लाडू म्हणजे जेवढा आकाराचा पाहिजे तसं बनवा. तर पाहू शकता मी इथे लाडू बनवलेले आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? साधी आणि सोपी पौष्टिक अशी आहे आणि प्रवासात घेऊन जाण्यासाठी सुद्धा खूप सोपी आहे. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. चला व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye.